महाविकास आघाडीतल्या मित्रपक्षांना कात्रजचा घाट दाखवत अखेर शरद पवारांनी पुतण्यासोबत गाठ बांधली आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही पवारांचं जुळलंय. पुण्यासह पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्रितपणे निवडणूक लढवणार आहेत. दोन्ही महापालिकांसाठी जागा वाटपाचा फॉर्म्युलाही ठरलाय. मात्र यावरती आज शिक्कामोर्तब होणार आहे. कार्यकर्त्यांचा आग्रह आणि शहरांच्या विकासासाठी एकत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी म्हटलंय. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले असले तरीही तुतारी आणि घड्याळ या चिन्हावरती ते स्वतंत्र लढणार आहेत. तर राष्ट्रवादीचा जागा वाटपाचा नेमका फॉर्म्युला काय ठरलेला आहे तोही आपण पाहूयात. पुण्यासाठीचा हा जागा वाटपाचा फॉर्म्युला राष्ट्रवादी काँग्रेस एकशे पंचवीस तर शरद पवारांची राष्ट्रवादी चाळीस जागांवरती लढणार आहे. एकशे पासष्ट जागांपैकी जागा वाटपाचा हा फॉर्म्युला राष्ट्रवादीनं निश्चित केलाय. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठी राष्ट्रवादी Ajit Pawar गट एकशे आठ ते एकशे दहा जागा लढवेल तर शरद पवारांची राष्ट्रवादी अठरा ते वीस जागांवरती लढेल असंही कळतंय. आणखी एक महत्त्वाची बातमी, पुण्यामध्ये अजित पवारांचं आजही बैठकांचं सत्र सुरूच आहे. त्यामुळे जिजाई निवासस्थानाबाहेर इच्छुकांनी मोठी गर्दी केली आहे. सकाळपासूनच कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी झालेली दिसतीये. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, Ajit Pawar गटाचे शहराध्यक्ष सुनील टिंगरे आणि इतर महत्त्वाचे पदाधिकारी देखील उपस्थित आहेत. तर दुसरीकडे ज्या पक्षानं आपल्या कार्यकर्त्यांना तिकीट दिलेलं नाही ते सुद्धा आज अजित पवारांच्या पक्षात प्रवेश घेत आहेत. अजित पवारांच्या निवासस्थानी इच्छुकांची गर्दी पाहायला मिळते. रुपाली चाकणकरही या बैठकीला पोहोचलेले आहेत. राष्ट्रवादीचे महत्त्वाचे पदाधिकारी या बैठकीसाठी उपस्थित आहेत. Ajit Pawar यांच्या निवासस्थानी आपण बघतोय एकीकडे महत्त्वाच्या बैठकाही सुरू आहेत, दुसरीकडे इच्छुकांची प्रचंड गर्दी झालेली आहे. तसंच पक्षप्रवेश सुद्धा तितक्याच मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे सध्या पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडसाठी कशा पद्धतीनं जागा वाटपाचं सूत्र ठरलं असतं तरी कोणाकोणाला जागा मिळणार याची प्रतीक्षा आहे.